आरटीईबाबत निष्क्रिय आणि बेजबाबदार धोरणांमुळे पालक आणि विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय. त्याच्या निषेधार्थ सोमवारी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं शिक्षण उपसंचालकांना निवेदन देण्यात आलं. विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण अधिकार कायद्यानुसार शैक्षणिक वर्ष 2024 आणि 25ची प्रवेश प्रक्रिया न्यायालयीन कचाट्यात अडकली आहे. त्यामुळं Kolhapur जिल्ह्यातील 325 शाळांमधील 3032 जागांसाठी अर्ज केलेल्या सुमारे 3899 विद्यार्थ्यांचं भवितव्य अडचणीत आलंय. त्याचबरोबर पालक देखील हवालदिल झालेत. त्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं सोमवारी शिक्षण उपसंचालक चोथे यांना निवेदन देण्यात आलं. राज्य शासनाच्या निष्क्रिय आणि बेजबाबदार धोरणांमुळे विद्यार्थ्यांचं भविष्य टांगणीला लागलंय, असा आरोप शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी केला. राज्यातील वेगवेगळ्या शिक्षण संस्थांचे 1700 कोटी रुपये थकीत ठेवल्यामुळं आज पालक आणि विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळण्याचा प्रयत्न सुरू आहे, असंही ते म्हणाले.
मुलं हवालदिल झालेत आणि कुठली पत्नी घरात बसून देईल कुठल्या नवऱ्याला, मुलांना? मुलं का गं बसतील? शेजारचा पोरगा पोरगी शाळेला जाते, मला शाळेत घेत नाहीत आणि आता तर सांगितले 30 तारखे तुम्ही फी नाही भरली तर वर्गात बसू नये म्हणून. म्हणून आम्ही चोथे साहेबांना सांगितलं, असं कुठलीही घटना ह्या महाराष्ट्रात घडू नये, पाप घडू नये, म्हणून तुम्ही ती खबरदारी घ्या. 4 जुलैला ते बैठक लावताय, त्या 4 जुलै बैठकीमध्ये आम्ही सगळे प्रमुख पदाधिकारी, संस्थाचालक आणि पालक उपस्थित असतील. शासनाला विनंती करतो, आता तर डोळे उघडा आणि जिथं पाहिजे ते पैसे खर्च करा, उधळू नका पैसे, शिक्षणासाठी पैसे खर्च करा, अशी मी ह्या शासनाला विनंती करतोय. ज्यांना संस्था चालवायची त्यांची काही चूक नाही आहे. तुम्ही प्रवेश घेताना संस्था चालकांना सांगता की आम्ही पैसे देणार म्हणून तुम्ही, मग सरकारची जबाबदारी नाही, त्यांना पैसे द्यायला नकोत. पैसे नाही दिले तर ती मुलांना बाहेर काढतात. मग तोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत संस्था चालकांना विनंती आहे, आपलं पोर समजून त्याला शिक्षण द्यायचं तुम्ही जबाबदारी घ्या. शासन आज न उद्या पैसे देईल, नाही दिले तर जबाबदारी ही चोथे साहेबांची राहील.
विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष वाया जाऊ नये यासाठी प्रशासनानं तातडीनं पावलं उचलण्याची मागणी यावेळी करण्यात आली. शिवसेनेचे रविकिरण इंगवले, विजय देवणे, पालक आणि पदाधिकारी उपस्थित होते.